वरदान आणि समृद्ध. आपण वरती शब्द ऐकला असेल, एक वरदान आणि समृद्ध, म्हसळा तालुका होणार वरदान आणि समृद्ध. हा शब्द कशासाठी वापरला जातोय? तर आपल्यासाठी आज जर शासन जेव्हा लक्ष देईल, तेव्हा उघडेल डोळे, किंवा जेव्हा त्यांना ॲक्शन सिरियस प्रॉब्लेम वाटेल त्यावेळेस, किंवा सिरियस जी अडचण वाटेल त्यावेळेस ते ॲक्शन घेतील. पण तत्पूर्वी आपण काय करायचं, जे शेतकरी आहेत त्यांना पण मुंबईला पाठवायचे का, जे तालुक्यात आहेत त्यांना मुंबईला पाठवायचं आणि जे आहे किंवा आहेत त्यांना घरी बसवायचंय का? तर नाही. आपल्याला अल्टरनेट प्रॉडक्ट म्हणून एक हळद लागवड आहे. कदाचित आपल्याला ऐकल्यानंतर आपल्याला तेवढा उत्साह नसेल येत की हळद लागवड म्हणजे काय, परंतु आपण थोडे काही मिनिटं पुढची माहिती ऐकावी आणि त्यामध्ये आपल्याला निश्चितच काही इंटरेस्ट येऊ शकतो. किमान माहितीसाठी तरी आपल्याला ही माहिती आपण ऐकावी. तर हळद लागवडसाठी कृषी विभाग म्हसळा अधिकारी माननीय श्री दत्तात्रय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आत्माचे जे श्रीवर्धन म्हसळाचे काम सांभाळतात ते माननीय श्री योगेश माले साहेब, mhasla फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्याचप्रमाणे मधुदीप फार्म आणि यांच्या इर्दगिर्द ह्या अशा प्रकारचं हळद लागवडचा आपला कॉन्सेप्ट म्हसळा तालुक्यामध्ये चाललं आहे. यामध्ये कशा प्रकारचा फायदा असेल, काय असेल, हे आपल्या व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात येतच आहे. त्याचप्रमाणे स्वदेश फाउंडेशन, स्वदेश फाउंडेशनचा उल्लेख ह्याच्यामध्ये अशा व्हिडिओमध्ये यासाठी केलेला आहे की स्वदेश फाउंडेशन सुद्धा म्हसळा तालुक्याला लाभलेला एक वरदान आहे. यावेळेस हळदीमध्ये त्यांचं थोडंसं काही कारणास्तव योगदान नाही मिळाले, परंतु त्यांचं इतर बऱ्याच गोष्टींमध्ये योगदान आहे. अपेक्षा आपल्याला त्यांच्याकडून होती, परंतु काही कारणास्तव ते शक्य झाले नाही. परंतु पुढे सुद्धा ते आपल्याला सहकार्य निश्चितच करतील, कारण का ज्यांच्याकडे अपेक्षा आहे ते नक्कीच आपल्याला करणार अशी आशा आहे. तर हळद लागवडच का, तर त्याला डुक्कर, माकड असे जे प्राणी आहेत, जे आपली गुरं आहेत, ते त्याला खात नाही, त्यांचे राखण करावी लागणार नाही, कुंपण करावी लागू शकते जेणेकरून कोणी तुडवणार नाही, जनावर जनावर तुडवणार नाही. अ त्याचप्रमाणे पारंपरिक शेती ही आजवर आपण पारंपरिक भात शेती करतोय किंवा इतर काही करतोय, तर त्यामध्ये जे ज्याप्रमाणे करतायत ती योग्यच आहेत. परंतु हळद लागवड हे एक असं प्रोडक्ट आहे किंवा एक असं अ, लागवड आहे त्याच्यामध्ये माकड, डुक्कर, पक्षी, इतर जनावरे यांचा त्रास होणार नाही. हळद लागवडसाठी आपल्या इथला वातावरण सुद्धा अनुकूल आहे. हळद लागवडची लोकल आणि हळदीची लोकल आणि ग्लोबल मार्केटमध्ये डिमांड आहे. डिमांड का आहे, त्याचे फायदे काय आहेत, बाजारभाव, त्याच्याबद्दल उत्पन्न काय आहे, शासकीय अनुदान काय आहे का, हळद लागवडीचा कालावधी काय आहे, या वर्षी mhasla तालुक्यातील लागवड, अशा विविध प्रश्नांची आपण आपल्याला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळद लागवड यासाठी कारण की यापासून अगोदर सांगितल्याप्रमाणे जी आपली मुख्य अडचण आहे, माकड डुकर यांच्यापासून आपल्याला खूप त्रास झालेला आहे, त्यांच्यामुळे राखण करावी लागते आणि शेवटी चार पाच महिन्याची, पाच सहा महिन्याची, सात आठ महिन्याची म्हणावी लागेल मेहनत करूनही आपल्याला शेवटी काही मिळत नाहीये. त्याचप्रमाणे भात हा उत्पन्नाच्या दृष्टीने भाताच्या कंपनीमध्ये हळद ही छान आहे. यामुळे भात शेती सोडावी का, तर असे सुद्धा नाही, परंतु उत्पन्नाच्या दृष्टिकोनाने आपल्या ज्या आपली शेवटी आपल्या घरामध्ये काय आलं आणि किती राहिलं हेच उत्पन्न आणि उत्पन्न पैसे पैशाच्या वरतीच आपला हा आयुष्य चाललेला आहे. पारंपरिक शेती म्हटल्याप्रमाणे पारंपरिक शेती ही आपली इतर पिकांची केली जात आहे, परंतु त्यातच हळद लागवड हा हळद यावरती आपण हळद ही साधारणतः म्हणजे घाटावरती किंवा सातारा ह्या साईडला जास्त केली जाते. त्या मानाने आपल्या इकडे हळदचं वातावरण खूप चांगलं आहे, आपली जमीन सुद्धा चांगली आहे. त्याचं कारण असं आहे की आपलं वर्षानुवर्ष वर्ष पाळापाचोळा जो आहे आपला हा इथेच पडून तो इथेच कुजल्यामुळे याच्यामधल्या मातीतला कर्ब सुद्धा चांगल्या क्वालिटीचा आहे. लोकल आणि ग्लोबल मार्केटमध्ये डिमांड आहे, तर ती का डिमांड आहे, त्याचं कारण असं आहे की हळद जी आहे ह्या हळदीमध्ये कर्क्यूम नावाचा पदार्थ आहे आणि ते कर्क्यूम आपल्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी खूप बेनिफिट आहे. इतर बरेचसे फायदे ह्याचे आहेत. आपण इथे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे की हळद लागवड जास्तीत जास्त तालुक्यामध्ये करावी यासाठी आहे. नुकतंच जे पॅन्डेमिक आलं होतं त्या पॅन्डेमिकमध्ये या हळदीची डिमांड ही वाढलेली आहे. लोकांना याचे फायदे कळाले आहेत. हळदीचं सेवन केल्याने, नॅचरल हळदीचं सेवन केल्याने त्याचे बेनिफिट बरेचसे होत आहेत आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये डिमांड वाढलेली आहे. पुरेसा छान बाजारभाव सुद्धा आहे. याला शासकीय अनुदान मिळेल का, तर शासकीय अनुदान हळद लागवड ही कुठल्याही अनुदानमध्ये येत नाही, परंतु आपले कृषी अधिकारी माननीय श्री दत्तात्रय शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काही इनोव्हेटिव्ह प्रोजेक्टच्या अंतर्गत अनुदान घेण्याचं केलं आहे, तर त्यामुळे काही प्रमाणात अनुदान मिळू शकेल. तिचा लागवड कालावधी हा पंधरा मे ते पंधरा जून च्या किंवा एंडिंगच्या एंडपर्यंतचा आहे. सर्वात बेस्ट पंधरा मे ते पंधरा जूनच्या दरम्यानचा आहे. यापुढे आपल्याला बरीचशी माहिती सांगण्यात येईल काय कशा प्रकारे, परंतु उद्देश हा आहे तत्पूर्वी की म्हसळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हळद लागवड करावी का, कशी किंवा काय फायदा होऊ शकतो ह्या ह्याचं सुद्धा आपल्याला थोडक्यात पुढे सांगण्यात येईल. एक तर हळद लागवड केली तर ती कोण घेईल, प्रोसेसिंग कोण करेल, तिची विकत कोण घेणार, आणि तेवढ्या प्रमाणामध्ये लावली गेलेली नाहीये आपल्याकडे हळद. त्यामुळे ह्या समस्या आतापर्यंत होत्या होत्या कारण काय ह्या स ह्याचा सोल्युशन आलेला आहे. माल हा पूर्णपणे आपली mhasla फार्मर प्रोड्युसर कंपनी आपल्याकडून घेईल याची हमी आहे. याच्यामध्ये आपल्याला मदती फार्मचा योगदान लाभलेलं आहे. युनिट आपल्या तालुक्यामध्ये बसलेलं आहे, प्रोसेसिंग युनिट बसलेलं आहे, त्यामुळे तिथे आपल्या हळदीची प्रोसेसिंग होऊन हा माल विक्रीला जाणार आहे. तर आपल्याला फक्त आपल्या शेतामध्ये उगवायचं आहे, उगवून द्यायचं आहे. त्याची तांत्रिक अडचण किंवा मार्गदर्शन लागणार असेल तर ते सुद्धा आपल्याकडून मिळेल. आपल्याकडे ही जी हळद लागवड केलेली आहे आपल्या केलटे येथे जवळजवळ पस्तीस ते चाळीस एकरमध्ये ही हळद लागवड केलेली आहे आणि तो प्लॅन सक्सेस होऊन मग आता आपल्याला हे प्रमोट केलं जात आहे. हळदीचा ग्लोबली मार्केट खूप मोठा आहे. आपल्या वेगवेगळ्या न्यूज आपण बघू शकता यूट्यूबवरती, तर हा मोठे मोठे कंटेंट्स अवेलेबल असतात, तर त्याचा बाजारभाव काय ह्याच्यावरती आपण स्वतः सुद्धा स्टडी करू शकता. तत्पूर्वी लागवड कशी करावी, तर सेंद्रिय पद्धतीने आपल्याला ही झाडं लागवड करायची आहे. केमिकल खत उपयोगात घ्यायचं नाहीये. बेड सरा किंवा सरी यासाठी आपल्याला करावे लागतील. बेडची उंची साधारण दोन फूटची असावी, कारण की पावसाने भिजून वगैरे ती थोडीशी नंतर मग अर्धा एक फूट कमी झाली तर मग दीड फुटाच्या आसपास होते. आणि खालती त्याला वाढायसाठी मुळं त्याची वाढायसाठी, हळद वाढायसाठी थोडंसं जागा ती असली पाहिजे. तर त्यासाठी बेड उंची साधारण दोन फूट, बेड रुंदी ही साधारण दीड दोन फुटाच्या आसपास असावी. दोन हळकुंडामधील अंतर हा साधारणतः एक ते दीड फुटाचा असावा. एक फुटाचा असेल तर ती झिगझॅगमध्ये लावायचा प्रयत्न करणे. झिगझॅग म्हणजे एका ह्या बाजूला एक दुसऱ्या बाजूला अशा प्रकारचा थोडा झिगझॅगमध्ये लावण्याचा प्रयत्न करणं. एक एकरला साधारण हजार किलो बियाणे लागतं. याच्यामध्ये जर उत्पन्न म्हणजे दहा ते पंधरा पटामध्ये जास्त सुद्धा होतं, परंतु दहा ते पंधरा पट हा एक साधारण ॲव्हरेज आहे. याचा अर्थ आपण जर एक एकरला हजार किलो लावली तर आपले दहा हजार ते पंधरा हजार किलो हे उत्पन्न होऊ शकतं. एक छोट्या प्रमाणात आपण जर विचार केला म्हणजे एक गुंठ्याला लागणारे बियाणे अंदाजित पंचवीस किलो आहे आणि उत्पन्न साधारण ह्याचा आपल्या दोनशे पन्नास ते तीनशे किलोच्या आसपास होऊ शकतं. तर यासाठी तर बाजार भाव काय, तर क्विंटल ला चौदा पंधरा हजार रुपयाचा हा भाव आहे. एका एकराला आपण म्हटल्याप्रमाणे इथे आपल्यासमोर कॅल्क्युलेशन आहे, दहा ते पंधरा हजार किमान किलो होऊ शकतं आणि त्या हिशोबाने आपण हिशोब लावू शकता. त्याचप्रमाणे आपण सुद्धा स्वतः याच्यावरती अभ्यास करू शकता. बरं, हळद लागवड ही जी लावलेली आहे किंवा हे लागवड जे चाललेलं आहे हे जे कम्प्लिटली याचे तंत्रज्ञ जे ज्यांनी अभ्यास केला आहे, जे आपण सायंटिस्ट म्हणू शकतो, ते त्यांच्या मार्गदर्शनाने हे केले जात आहे. आपल्याकडे प्लॅन सक्सेस झालेला आहे म्हणून आपण हे जास्तीत जास्त लोकांना करत आहोत. सर्वात मोठं म्हणजे की आपल्याकडे सेटअप बसलेला आहे, जवळजवळ एक कोटीचा तो सेटअप बसलेला आहे हळद युनिटचा प्रोसेसिंगचा. त्यामुळे आपल्याला कुठे बाहेर जावं लागणार आहे. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. पुढे आपल्याला त्याचे फोटो, काही क्लिप्स हायलाइट देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कशा प्रकारची शासकीय अधिकाऱ्यांकडून मेहनत चाललेली आहे, शेतकऱ्यांकडून मेहनत चाललेली आहे, याची सुद्धा थोडक्यात माहिती देण्यात येईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे लागवड ही पंधरा मे ते जूनच्या कालावधीमध्ये लावण आहे. शेणखत, जीवामृतचा उपयोग करणे, जमीन जी असावी ती पाणा पाणी निचरा असणारी जागा असावी, कारण की पाणी तुंबलेला किंवा साठलेला चालत नाही. याच्यामध्ये जे आपण म्हणतो खलाटी किंवा काटाण्याची जागा आहे त्यातली जागा चालणार नाही. ह्याला पाणी हा निचरा झाला पाहिजे, पाणी तुंबलाच नाही पाहिजे, अशा प्रकारचं ते आहे. फवारणी, फवारणीचं हे टेक्निकल थोडे आपल्याला सांगण्यात येईल. फवारणी कोणत्या स्थितीमध्ये करावी, का करावी, ज्यांनी लागवड करायची आहे, ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी आपल्याला मार्ग त्यांना मार्ग त्यांना प्रॉपर मार्गदर्शन देण्यात येणार आहे. ह्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचावी. ज्यांना जे जे उत्सुक होत आहेत त्यांनी हळद लागवड करावी. इच्छुक जे शेतकरी आहेत त्यांनी नक्कीच यावर्षी काही प्रमाणात, मोठ्या प्रमाणात जरी लावली नाही तरी काही प्रमाणात हळद लागवड करायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी हळद लागवड होईल. आजवर जवळजवळ शंभर शेतकऱ्यांनी आपल्या बियाणे घेतलेले आहेत आणि ठिकठिकाणी हे छोटं मोठं क्वांटिटीमध्ये गेलेलं आहे. परंतु मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी आपण जावं आणि प्रत्येकाला माहिती पडावं, स्वतःला अनुभव व्हावं, कारण की फक्त विकावी अशातला उद्देश नाही. आपण आपल्या घरी सुद्धा नॅचरल वापरू शकतो हळद, स्वतःच्या हेल्थसाठी, स्वतःच्या तब्येतीसाठी सुद्धा आपण त्याचा उपयोग करू शकतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे अशी हळद घेतलेली आहे. विशेष करून म्हसळा तालुक्यातील ambetमध्ये काही शेतकरी गटाने जवळजवळ एक पाचशे किलो हळद लावलेली आहे. त्याचे सुद्धा आपल्याला काही फोटो सुद्धा शेअर करण्यात येईल. तत्पूर्वी आता ज्या शेतकऱ्यांना हळद घ्यायची आहे त्यांना सतरा जून पर्यंत हळद मिळेल. छोटी मोठी जी काही क्वांटिटी असेल, जी आपल्याला पाहिजे असेल, ते सतरा जून पर्यंत आपण आपले पैसे जमा करायचे आहेत. कुठे पैसे जमा करायचे आहेत तर संपर्कामध्ये आपण धनंजय सावंत आणि हेमंत कांबळे या इतर दोन व्यक्तींना आपण संपर्क करायचा आणि पैसे त्याच्याकडे जमा करायचे आहेत. आपल्याला वाटत असेल ही कोणती प्रायव्हेट कंपनी आहे तर नाही, शासनामार्फत निर्मित केलेली ही mhasla फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. आपल्या आपल्या म्हसळा तालुक्याची ही कंपनी आहे. असेच वाटले आपल्याला पैशांचं काही तर आपण कृषी विभाग म्हसळा येथे सुद्धा पैसे जमा करू शकता, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपण याची व्हिडिओची पुष्टी सुद्धा करू शकता, योग्य माहिती आहे की नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना लावायची आहे हळद त्यांनी नक्कीच आपल्या सत्तर तारखेपर्यंत संपर्क करायचा आहे. आणि या हळद लागवडीला आपण च्या मिशनमध्ये सहभाग व्हायचा आहे. आपण निश्चय केलेला आहे की या हळद लागवडीमध्ये क्षेत्र वाढवून आपल्या या तालुक्याला थोडंसं समृद्ध करायचं आहे. हळद इतर पिकं सुद्धा आहेतच, त्याच्यावरती फोकस केलं जाईल, फोकस आहेच, परंतु हळद लागवड हा एक जो मोठा मेजर प्रॉब्लेम आहे, मोठी जी अडचण आहे डुक्कर माकड यांची, त्याच्यापासून अल्टरनेट झालेला हा एक प्रोडक्ट खूप छान आहे. कमी कालावधीचा आहे. आपण जी हळद निवडलेली आहे, हळदी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या येतात. काळी हळद येते, सफेद हळद येते, पिवळी हळद येते, अशा वेगवेगळ्या जाती आहेत. पण त्याच्यामध्ये आपण काही विशिष्ट जाती निवडलेल्या आहेत. त्यामध्ये सहा ते सात महिन्यामध्ये जी होणारी हळद आहे ही आपल्याला आपण निवडलेली आहे. अनेक हळदी ज्या असतात ते सात ते नऊ महिन्याच्या कालावधी सुद्धा असतात, परंतु आपण कमीत कमी कालावधीमध्ये कसं होईल त्याची आपली निवड केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हळद घ्यावी असे आम्ही mhasla फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने आवाहन करत आहोत. saptarangiच्या माध्यमातून आपण आवाहन करत आहोत.
अशा प्रकारचे काही आपल्याला गॅलरी आपण दाखवत आहोत, जेणेकरून आपल्याला नक्की समजेल की कशा प्रकारचे काही प्रोसेस दृश्य दिसल्याने मेहनत चाललेली आहे तालुक्यामध्ये हे माहिती पडेल. अशा प्रकारचे काही मीटिंग सभा वेळोवेळी होत असतात. ह्या फोटोमध्ये आपण पाहू शकता की हे बियाणं आहे, हे कृषी अधिकारी आहेत, जे आपल्याला महिलेनंतर सेकंड व्यक्ती दिस दिसत आहेत ते ह्यातले तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या जवळजवळ एक वीस पंचवीस वर्षापासून ते या हळदीवरती काम करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी ट्रेनिंग सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी अगोदर हळद घेतलेली आहे त्यांना आपण ह्या ट्रेनिंग सेशनचेच फोटो आहे. त्याचप्रमाणे कृषी विभागाकडून जे प्रयत्न चाललेले आहेत त्याच्यामध्ये लाच हा एक फोटो की शेती करायच्या शेतावरती जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्याकडून शिकून घेणे, एकामेकाला प्रेरणा देण्याचं काम करणे, अशा प्रकारचे ह्या काही मोमेंट्स आहेत. हे जीवामृत काळसूर येथील सुधीर काविलकर हे शेतकरी ते स्वतः जीवामृत तयार करतात. त्यांचीच ही वाफेगादीची भात शेती सुद्धा आहे. तर ते प्लॉट ती माहिती देताना ते स्वतः हे केल्टेड फार्म येथे असणारे जीवामृतचं सेटअप आहे आणि तिथे जीवामृतची माहिती देताना हा मुवमेंट आहे. हे प्रत्यक्ष त्या फार्मची भेट, हे हळद लागवड जे आपण इथे खालती पिवळ्या बघू शकता ते हळदीचं झाड आहे जे परिपक्व झालं होतं, काढण्याच्या वेळ झाला होता. अशा प्रकारच्या काही सभा सुद्धा, मीटिंग सुद्धा कृषी विभाग म्हसळाच्या मार्फत होत आहेत. शेतकऱ्यांचं आपण यामध्ये शेतकरी काहींना ओळखू शकता. हे शेतकऱ्यांचं स्वागत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी कशा प्रकारचे जोडतील हे कृषी विभागाकडून प्रयत्न चाललेले आहेत. आपल्या येथे आपल्याला म्हसळ्याला कृषी विभागाचे एक नवीन तडफदार असे आणि काही करण्याच्या उद्देशाने आणि ते आल्यापासून सतत त्यांचं जे प्रयत्न चाललेले आहेत ते कृषी विभागामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये तालुक्याला कसं चांगलं चांगलं काम करता येईल, माझ्या तालुक्यातील शेतकरी जे आहेत ते कसे समृद्ध होतील हे प्रत्येक शेतामध्ये ते वाटचाल करत आहेत. तर ते हे आपले कृषी अधिकारी माननीय दत्तात्रय शिंदे साहेब, त्यानंतर हे मंडळ अधिकारी ढंगारे साहेब आहेत.
हे अशा प्रकारे ग्रामस्थांची कृषी विभाग म्हसळ्याच्या माध्यमातून फंडा देऊन गाड्या करून अशा प्रकारचे हळद लागवडसाठी प्लॉटवरती जाण्यात आलं होतं. मीटिंगला सुद्धा जाण्यासाठी काही प्रेरित करण्यात आलं होतं. हे आपण पाहू शकता, हे आता फोटो जुना आहे, परंतु आता हा प्रोसेसिंग युनिट चालू झालेला आहे. कोट्यावधी रुपयाचा पैसा खर्च करून हा प्लांट तयार केलेला आहे. ह्या प्लांटची कॅपॅसिटी जवळजवळ एक दहा टन प्रति दिवस अशी कॅपॅसिटी आहे. त्यामुळे कुणाला प्रश्न असेल की हा काही स्कॅम आहे की काय आहे, लावतील नाही लावतील, घेतील नाही घेतील, फसवा फसवीचा धंदा आहे, तर तर असं नाहीये. हे एक प्रत्यक्षित असलेले प्रॉडक्ट आणि त्याचा उत्पन्न आणि त्याचा व्यापार आहे. स्वतः कृषी विभाग mhasla याच्याकडून हा आपल्याला मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिलं जात आहे, ही माहिती दिली जाते. आपल्या तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे प्लॉट तयार करून हळद लागवड सुद्धा केलेली आहे. हा ambet प्लॉट आहे. हे घरपोच झाले ते बियाण्यांचे फोटो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हळद लागवड करावी आणि त्याचा फायदा आपल्या पुढच्या दिवशी रिझल्टमध्ये दिसणारच आहे. प्रयत्न एवढाच आहे की कोणताही तालुक्यातील असा गाव नसावा किंवा असा का कोपरा नसावा की जिथे हळद लागवड झालेली नाहीये. आपल्या जबरदस्ती नाही, परंतु थोडक्या प्रमाणात का होईना प्रत्येकाने लावली असेल तर पुढच्या वर्षाला त्या गावातील लोकच ती हळद बघून त्यांना तो अनुभव येईल की कशा प्रकारचं याचं उत्पन्न आहे आणि ह्याचा कशा प्रकारचा फायदा मिळत आहे. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना हळद लागवड करायची आहे त्यांना सांगितलेले आहे सतरा तारखेपर्यंत अठरा तारखेपर्यंत आपण पैसे डायरेक्ट जमा करायचे आहेत. आपल्याला हळद कुठे मिळेल तर जास्त क्वांटिटी आपल्या गावामधून असेल तर आपल्याला आपल्या गावापर्यंत मिळू शकेल, नाहीतर आपल्याला कृषी विभाग mhasla ऑफिस जे कार्यालय आहे तिथून आपल्याला घ्यावी लागेल. प्रथम आपण ते दोन्ही नंबर जे संपर्क होते त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून आपल्याला जर पाहिजे असेल तर त्यांना सांगायचं आहे, ते आपल्याला माहिती गोळा करून लगेचच पुढची माहिती देतील. पै पेमेंट जे काही असेल ते आपण त्यांना जीपेच्या माध्यमातून देऊ शकता किंवा कृषी विभाग mhasla येथे जाऊन स्वतः जमा करू शकता. तर जास्तीत जास्त लोकांनी हळद लागवड करावी आपल्या तालुक्यामध्ये. आपल्याला फक्त लावायची जे काही आहे ते लावायची आहे. पुढचं प्रोसेस म्हणजे जे काही आपल्याला घेण्याची हमी आहे ती आपल्याकडून आहे. प्रत्येकाने हळद लागवड लावावी अशी जी शेतकरी शेती करतात त्यांनी ला विशेष करून लावावी.
आपण बरेचशा व्हिडिओ सहजरित्या शेअर करतो, परंतु काही परिवर्तन घडत असताना त्या योग्य वाटल्यास आपण आपल्याला जर वाटलं की या व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती लोकांना मिळू शकते, काही आपल्या तालुक्यामध्ये परिवर्तन होत आहे, आपला तालुका विभाग काय काम करतोय, तर कृषी क्षेत्र काय काम करतोय, तर त्याची माहिती आपल्याला वाटलं की योग्य आहे आणि लोकांपर्यंत पोहोचावी, किमान पोहोचावी. प्रत्येकाला आपल्याला जर कसं वाटतं की माझ्या उपयोगाची माहिती आहे की नाही तर मी पाठवतो, परंतु एखादी गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची नसेल परंतु दुसऱ्यासाठी महत्त्वाची असेल तर त्याकरिता mhasla तालुक्यातील तमाम नागरिकांना विनंती आहे की आपण आपल्या या ग्रुपमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवा.